तुमचं तुमच्यापेक्षा कमी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज एकतीस डिसेंबरची रात्र आहे आणि आम्ही सगळे गावातली पोरं आज बिर्याणीचा बेत आखलेला आहे. खरं तर एकतीस डिसेंबर म्हणजे निमित्त मात्र आहे, पण सगळे पोरं एकत्र येऊन जेवण बनवण्यात ही मजाच काही वेगळी असते. आणि आम्ही आता आलोय गावाच्या आमच्या मंदिरात काळकाईच्या. इकडं सगळी तयारी चालू आहे, कांदे कापतायत सौरभ शेफ, आता सुरीला धार लावतायत आपल्या, आणि त्यांच्या मागे बिर्याणीचा दांडगा अनुभव असलेले आपले विशाल शेफ.
ते तांदूळ किती आणले? ते तांदूळ किती आणले? चार किलो.
आता बघूया या दोघांच्या माध्यमातून बिर्याणीला कशी चव येते ती.
कोण सौरभ आणि विशाल.
हे चॉपिंग बोर्ड दे दुसरं दे.
संग्राम दूध जा. नरेश्वर थांबा थांबा, हे तसं नाही चिवून तुझ काय थांब थांब घ्या धुतोय तो.
नाही
राजेश शेठ थांबा, मी होतो.
ए अरे बाबा खिमा नाही करायचा.
हा नाही किंवा राजा करत.
जा बाबा जा.
ए बाबा बाबा जा.
बाबा जा घेऊन दे, घेऊन दे.
संग्रामला हल्ला गोपाने असं काय ठोका लावलाय रे?
गोपाळच्याकडे गर्दी असेल ना.
महाराज नाव
काय म्हणताय? बिर्याणीसाठी जी आदर्श कटिंग मानली जाते ती पहा मित्रांनो, कटिंग बघा कशी,
हा
एक आणि एक कांदा सुट्टा होतो.
मुलगा का घेईन झटक्यात.
हे अपलोड करतोस काय?
असे आपले सौरभ शेफ, खूप वर्षाचा त्यांना अनुभव आहे, त्यामुळे आम्ही कधी पण बिर्याणीचा बेत आखला की कांदा चिरण्याचं मात्र काम
ते बाहेरची लायटिंग गेली नाही रे. नाही पेटत.
अरे तू बाहेर बाहेरची लाइटिंग आठवते का तुला?
त्यांच्याकडेच असतं. त्यांच्यासोबत आपले हे सगळे जे सहकारी मित्र कांदा सोलण्याच्या तयारीत, आणि आपला हा छोटा मित्र पण आज एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी आला. नैतिक,
बाहेरची लाव.
कसं वाटतंय तुला आज आल्याबद्दल?
माझ्याकडे माझा इंटरव्ह्यू घे
तिथे तू इकडं आणि बाहेरची लाव.
लाजतोय गडी.
ना.
ए भाई
ए, इकडे राहुलला. ए भाई ना इकडे.
तू नको आलो वाट लावशील.
हे बघ, तिकडे मीठ दे.
आमल्या शिवताना गेलेलो काय?
हो नाही केलं
ए आणल्या भीक मांग्या, तुला त्या मेधा डॉक्टरनी बोलवलं ना परत दोन दिवसात.
काय बात आहे?
चार दिवसांनी बोलवलाय,
मग
काय होते?
उद्या जायचे.
काय होते?
तू खायला झालीस ते नुसते.
ए, उद्या बाहेर चल.
जुलाब जुलाब होतेत काय?
नाही वेगळा दादा नाही.
अरे पोटात दुखतंय आणि त्या ढालकाटीमधून मंचुरियन खातोय.
ए भाई ना
फूड पॉइझन झालं काय?
पण जातय ते जातय.
हा,
अरे पण व्हिडिओ मध्ये येते का? बस. अरे येऊ दे की
दवाखान्यात जा उद्या.
हा
दवाखाना चालू दे.
ते हातात घ्या.
तुम्ही आता चार दिवसांनी
त्याला घरी मोठी कामं असतात, ते अडीच वाजता तो मेहता ह्याच्यासाठी लवकर येणार.
कशाला बॉलिंग टाकतोस काय?
आमची की
स्टंप नाही ना घेत हातात?
हे आमल्या सुऱ्या किती आहेत तुझ्याकडं?
हे आमचे विशाल शेफ आणि हे आमचे सौरभ शेफ.
भाई ना
हे दोघं जर कामाला लागले ना तर मित्रांनो आमचं नव्वद टक्के काम सहज पूर्ण होतं. हे दोघं कारण एकमेकांशी संवाद न साधता असं काम फत्ते करून टाकतात, बोलत बसत नाही जास्त, काय नाही, गप्पा नाही, काय नाही. हातात एकदा काम घेतलं की ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी या दोघांचीच असते.
काय माहिती का राहुल्या?
त्यामुळे आता भाईनी कांदा चिरायला घेतलाय म्हणजे आता भाई थांबत नाही.
अरे भाई आणि ते
क्या डर है ना चिकन नहीं गिरने का.
अर्धा तास झालाय राहुलदा, तरी तुमचं चिकन अजून धुतलं गेलं नाही.
तरी मी जो मी लव मी आलो म्हणून लवकर तरी झालंय.
हा चल.
चल बस चल.
आता इतकं स्वच्छ का चिकन धुलंय की ते आता काय डायरेक्ट आता ते टोपातच टाकलं पाहिजे.
दादून धुतलंय. ठीक आहे, पाणी घे, पाणी घे.
नशीब मी आलो म्हणून एवढं स्वच्छ झालं.
माझ्याकडे या, फॉलो मी.
एवढा
त्याकडे घे ना.
हो, कोणी कापलं आमल्या?
भाई
ते मला दे संग्राम.
हे धर धर जरा कोणाला पाहिजे हे आणा दे, आणा दे.
ते नाही खात.
ते बुकलं रे. अच्छा आमल्याला द्या आजा.
वाव,
सौर्या तुला पाहिजे का?
हम्म. खूप सुंदर.
उशीर आले.
हम्म
इथे नाही ते बघ. हे काय कुठे दिलीस?
हम्म.
अरे कॅन्सल व्हायची बारी होती इथं.
मी आलो टायमात. आमले काय हे काय कांदा सोडलं.
पप्पूदा आपल्या पब्लिकला आहे कर.
हाय हाय फॅमिली.
हा? मी मी इथेच असतो.
आणि हेच ते आमच्या गावातले पप्पूदादा उदेकर, यांचं नाव तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल.
हा करतो थांब. पप्पू शेठ पप्प्या.
काय पत्र घेतलं?
शाबास नैतिक, तुझ्यासारखी पोरं कामाला असली की काम कसं उचलून येतं बाळा.
अरे, हट, चला बाहेर वा.
बा
तसं पडेल.
नाही, याला दोन दोन चमचे बिर्याणी एक्स्ट्रा वाढा. बाब्या मी व्हिडिओ चालू केली म्हणून लगेच मोबाईल ठेवून कांदा उचलू नको.
कुठल्या
तो पाण्या कोण गेलाय?
भाईदारी सांगा ना.
काहीच नाही यार, सगळं गाळलं मी.
आणि इथे आता भात गाळून झालेला आहे.
कुणी?
मिनिटं पाठवलं
बारकं जागा.
आता दर्शाचा फोन आला होता म्हणून थांबलो होतो. आता गेला नेमकं फोन आला. अरे झालं काय?
ए, तो मोडून तो जास्त येतो.
अर्धा तास झाला गेलाय टोप आणाय.
सौर्याला विचार बघ बस काय.
काय रे,
फोन आला दर्शन आयला अर्धा तास झाला.
काय दाद्याशी तुझी भांडणं झाली?
ते सौर्याला
नाही बाबा,
मग मग कशाला अर्धा तास घातलेला?
लागला फालतूगिरी करायला.
अजय याला सांग ना पत्र आहेत का तेवढा.
जरा लेट पण थेट आगमन झालेले आमचे अजित शेफ.
सौर्या तेल टाकू का याच्यात?
कांदा हा बाकी आहे. अरे म्हटलं विसरलास का काय? ते जाताना आवाज दिला तिथं परत मी आणि संग्राम. कांदा सगळं कापायला लागेल.
अजित शेफ, कशाबद्दल उशीर झाला आपल्याला?
तुझं इकडे चालू का?
ए सावऱ्या दे, मी कापतो तुला कांदा, पाया पडतो तुझ्या तिकडे.
दे दे कापतो दे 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 कापतो.
ए घे मुकुंद शेवाले, आता तू बाजूला हो, तू तिकडे ते स्टार्टर घे.
आता आमच्या खऱ्या खिलाड्याकडे धुरा जाते ती कांदा कापण्याची.
तू फक्त रील्स बनव, बाकी काय.
आता फक्त त्याचा स्पीड बघा.
नितीन साऊंड का आला नाही?
हा,
नितीन तो साऊंड आहे तो.
त्याच्या हिशातला नाही तो, पप्पाच्या हिशातला आहे.
पप्पा जरा आलो तो टोपीला आणले बारा वाजता.
असं नाही करत ए यार, केलं तो टाकला सौऱ्या ते बघ. ए नितीन साऊंड नाही
अजित शेफ, अजित तसा ना अजित शेफ, आपला सौरभने चिरला तसा चिरा.
सांगून टाक ना.
Ajyaaaa, आपला Ajyaaaa कुठे?
फायदा दुसरा.
हे रामल्या चिकन सिक्स्टी फाय.
वाट लावली बहीण वाट.
तर तो लावतो.
हे दे, हे दे, आता दो, हे दे ना फडका दे. काय झालं
फडका दे, फडका दे. नितीन जा ना.
हे तेल टाक.
हा देणार नाहीत काय?
मला काय माहित हे आचार्याला सांग की मग.
अरे बा बाईचं नाव सांग.
अरे उतरतो तर सगळा उपकार ठेवला वरती, अजून काय नाही.
तू सांग ना कुणाचं हे कर ना, हिस्सा माग ना डायरेक्ट.
ए, काय आलं तर जाळशील परत.
मेली ढोर आणायचं ते घे.
काय?
आता विशाल शेफ आपल्यासाठी स्टार्टर बनवतात.
राहुल, अरे
मित्रांनो, ही आहे आमच्या मंदिरातली नाल.
दगडीला धरून. अरे ग्लास कुठे गेली?
दोघांना नाही का?
हिचं असं आहे की हिला अशी हातात धरून एका हातात कोण वरती सहज अलगद किती वेळा नेऊ शकतो याच्यावरून स्पर्धा लागते.
हा, ते त्यांना काय होतं?
खूप जड आहे, जवळजवळ वीस एक किलोच्या वरती असेल.
हा हा तो ठेव, रिकामा ठेव. हा तोच भात मी म्हणतो तुझे
नाही, तुला नाही.
आता आमचे अजित शेफ उचलण्याचा प्रयत्न करतात. ओके, सहज. हा, किती राऊंड मारू शकता अजित शेफ?
ए भाई, याची पिचकारी मारतो.
खांद्यावरूनच वरती दोन.
नको ना. हात लागतो किती मारतेस? एक.
याला बघा काय होतं. हे घे हळद.
अजय असं बोलत होतास काय मला? असं मारलं असतं मी.
किती झाल्या?
सात झाले.
हे आपल्या पाणी घे.
पाण्यान पाण्यान.
पाठी घ्या की.
दादा फुके फुक.
आता हा जो स्टार्टरचा प्रकार आहे तो सौरभ आणि भाई दोन जिवलग मित्र बनवून मिळव बन- मिळून बनवत आहेत. तर बघूया आता कसा होतोय तो. एकमेकांचे अत्यंत जिवलग मित्र आहेत ते, त्यांच्या मैत्रीचा गोडवा या आता स्टार्टर मध्ये उतरतोय का पाहूया आपण.
अमोल, अरे दे ना, तेल दे ना, तेल
आता इकडे बिर्याणीसाठी आम्ही टोप ठेवलाय.
तेल दे, तेल दे.
तेल दे त्याला, तेल दे दादा, तुला लागत हे यातलं पण
मित्रांनो, आता स्टार्टर तयार झालाय, चिकन फ्राय.
राजू, आमल्या घ्या, आमल्या.
सौरभ आणि भाईनी मिळून बनवलेला हा चिकन फ्राय
तो लावला आहे कुठे? तर रावले लावले त्या.
अरे झालं.
ए पुरा आहेत अजून. ग्रेव्ही लागत नंतर देतो रे. रावले आहे, रावले. कसं झालं रे?
कसा झालाय?
याला खाताय काय नुसतं सांग कसं झालंय ते.
सगळं हळदी बिळदीचं काम सगळं
अजय, हे बघ, हे झालंय का?
एक नंबर विशाल, एक नंबर.
हे
दोन लिंबू भरतात राव. भाईने चिडे.
भाई, कशी झाले?
एक नंबर.
दोघांना बोलवा.
आजू शेटने बनवले.
एक नंबर.
अरे एक नंबर.
बाबा भाई, कशी?
एक नंबर.
ग्रेव्ही आहे का मला ग्रेव्ही?
बाबू शेठ, कशी झाली?
अजून खालीच नाही तर काय सांगू तुला. ते बाबूला लिंबू दे रे.
ए भैया, एकच काम कर.
काढून घे बिर्याणी.
तो भात आहे ना, तो मिक्स करून फक्त टपात भरून ठेव. म्हणजे पाहिजे.